नमस्कार मित्रांनो, आमच्या Sandhya Thombare या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नाही काय चाललंय?
काय नाही, चपात्या बनवते.
होय.
हा.
आज काय निवांतच, काल ज्वारी ती करून आणली सगळी जागेवर घरपोच.
निवांत कसं काय, अजून हरभरा काढायचा या हर मळ्यात जाऊन चित्राबाला आणायचे वैरण, शर्ट बघायची, पाणी दावायची.
हा. हा. होय.
हा, जरा आजारी असल्यामुळे जरा लेट झालं उठायला.
कसं सर्दी आली?
सर्दी, खोकला, ताप येतोय, कणकणी आली या.
हम्म.
हम्म.
अजून काय?
अजून काय नाही, ज्वारी आणलेली वाळू घालायची, कणगीत भरायची. तर हा.
मित्रांनो, आमचं चॅनल Sandhya Thombare याला सबस्क्राईब करा, फॉलो करा, सपोर्ट करा. काय तुमच्या आशीर्वादानंतर बघा झालं तर झालं आमचं चॅनल.
हा. शेअर करा. शेअर
शेतकरी आम्ही आहे.
तुम्हाला नाही.
चपात्या काय?
हम्म?
काय मग काय काय कशाला थांबायचं? अगं बोलत राहिलं पाहिजे माणसाच्या जीवनात.
थांबा की
हा.
बोलत तर राहिलं पाहिजे.
आहे का नाही?
हं.
इकडे हात आमचा अवघडा लागला आहे, मोबाईल धरून, मोबाईल धरून.
होय.
मग काय शिगडी लाईट असल्यामुळं शिगडी दणका असतो.
शिगडी लाईट.
गॅस संपलाय त्या पाय.
गॅस संपलाय त्यामुळे काय उरक नाही, काम बी उरक नाही.
5-6 दिवस झालं गॅस संपलाय आपला.
हा. काम बी उरक नाही आणि चपात्या बी कराय उरक नाही.
हम्म.
गॅस असला म्हणजे पटकन होतं, मळ्यात जायचं पटकन.
होय.
बाहेर ऊन लागतंय.
चपाती फुगली पाहिजे बघ.
चुलीवर करायचं काय नाही, पण ऊन लागतंय. किती जरी घर किती जरी चांगलं असलं तरी चुलीला जागा बाहेरच आहे.
चपाती चांगली फुगली पाहिजे. होय.
हा, बाहेर करते संध्याकाळची.
कशाला धरू ते उगा नाही ते वृक्षतोड होती आहे.
हा, ते पण आहे.
आहे का नाही?
हा,
जळण म्हणजे यानं झाडं तोडायला लागते ती.
झालं.
झाडं तोडली तर पाऊस पडायचा कसा?
तसा बी कुठं पडतोय पाऊस?
नाही कसं काय?
कुठं ह्या ह्या वर्षी तर कुणालाच जास्त पडला नाही पाऊस.
अहो, अति पाऊस तर काय करायचं आहे?
आणि ते पाऊस म्हणजे का दुष्काळ? आता बघा पाणी आहे का आपल्याला?
हम्म.
उन्हाळ्यात पे पुरतं तर पाणी नाही पडलं.
आता 21, 22, 23 तारखेला पंजाबराव डंकानं सांगितलं की आता वादळ यायचं आहे म्हणून.
होय.
तर
वादळाचा किती पडायचा?
हा.